नमस्कार. ईश्वरी तिची ऑर्डर घेऊन एका टेम्पोतून जात असते आणि इकडे लावण्या मात्र खूप खुश असते. लावण्या म्हणत असते, ईश्वरी ईश्वरी ईश्वरी, अगं काही झालं तरीसुद्धा बेस्ट विनरची ट्रॉफी फक्त आणि फक्त मलाच मिळणार, लावण्या देशमुख हिला. तू कितीही प्रयत्न कर तरीसुद्धा ती ऑर्डर मी काहीही केल्या ऑफिसपर्यंत पोहोचूच देणार नाही. इकडे मात्र ईश्वरी त्या ड्रायव्हरला म्हणत असते, अहो ड्रायव्हर काका, तुम्ही कोणत्या रस्त्याला गाडी घेताय? हा रस्ता तर त्या ऑफिसचा नाहीच आहे. तेव्हा मात्र ड्रायव्हर काका म्हणतात, तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला अगदी वेळेवरती मी पोहोचवतो. आणि ईश्वरीच्या तोंडावरती स्प्रे मारतात, ज्यामुळे ईश्वरीला बेशुद्ध पडते आणि ईश्वरी बेशुद्ध पडल्यामुळे त्याने लगेच लावण्याला फोन केलेला असतो. तो ड्रायव्हर लगेच लावण्याला बोलतो, मॅडम काम झालंय, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. इकडे अजून का सगळी ऑर्डर पोचली नाही याच काळजीत अर्णव असतो आणि अर्णव स्वतःशी बोलत असतो, मिस इंदोर तर म्हणाली होती मगाशीच ती टेम्पो घेऊन निघाले म्हणून, मग ऑर्डर कशी पोचली नाही? तर इकडे तो ड्रायव्हर एका गोडाऊनमध्ये बसलेला असतो आणि तिथेच ईश्वरीसुद्धा असते. ईश्वरी मात्र शुद्धीवर आलेली असते आणि तिने अर्णवला मेसेज केलेला असतो. तेव्हा मात्र अर्णव स्वतःशीच बोलतो, असं आहे तर. आणि अर्णव तिथना लगेच निघालेला असतो. त्यावेळेला लावण्या म्हणत असते, ए आर, ए आर कुठे चाललास तू? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, कुठे नाही. इकडे ईश्वरीने लगेच नम्रताला मेसेज करून त्या ठिकाणी यायला सांगितलेलं असतं आणि नम्रता त्या ठिकाणी येऊन ती ऑर्डर अगदी वेळेवर ऑफिसमध्ये पोचवते. त्यामुळे आकाश खूपच खुश असतो. तर इकडे अर्णव त्या गुंडांच्या ठिकाणी आलेला असतो. त्याच वेळेला ईश्वरी तिथला एक दांडका घेते आणि त्या गुंडांना बदड बदड बदडते. अर्णवने सुद्धा त्या गुंडांना चांगलंच मारलेलं असतं. त्यातील एका गुंडाला अर्णवने पकडून ठेवलेलं असतं आणि त्याच वेळेला ईश्वरी अर्णवला बोलते, अर्णव सर, मी तुम्हाला मेसेज केला कारण मला असं वाटलं होतं की तुम्ही हुशार आहात, पण नाही हो, तुम्ही कसले हुशार, तुम्ही तर एक नंबरचे ढ निघालात. खरं सांगायचं तर या गोडाऊनमध्ये येण्याआधी तुम्ही नीट विचार करायला पाहिजे होतात. तुम्ही इथे एकटे कसे काय आलात? अहो जरा तरी विचार करायचा ना. मुळात तुमच्या वागण्याचा त्रास व्हायला लागला अर्णव सर. अर्णव सर, तुम्ही असे का वागता? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, म्हणजे? त्यावेळेला ईश्वरी बोलते, अहो साधं आहे ना, तुम्ही पोलिसांना घेऊन यायला नको पाहिजे होतात का? तुम्ही जर का इन्स्पेक्टरांना घेऊन आला असता तर या गुंडांना अटक झाली असती.
तेव्हा लगेच अर्णव बोलतो चल, आणि त्यातील एका गुंडाला घेऊन त्याला गाडीला बांधून ते घेऊन जातात. इकडे मात्र आपल्याला असं पाहायला मिळतं, ऑर्डर पोहोचल्यामुळे लावण्याचा चेहरा पडलेला असतो. त्याच वेळेला नम्रता लावण्याजवळ जाते आणि लावण्याला बोलते, काय आहे ना लावण्या मॅडम, आमची ऑर्डर ऑफिसपर्यंत पोहोचू नये यासाठी खूप प्रयत्न करण्यात आले, पण शेवटी सगळ्यांच्या नाकावर टिचून सगळ्यांना तोंड घशी पाडत ईश्वरीने ही ऑर्डर तुमच्या ऑफिसमध्ये पोहोचवलीच. तेव्हा मात्र लावण्या बोलते, यू, तू माझ्याशी या भाषेत नाही आहे बोलायचं. तेव्हा लगेच ईश्वरी मोठ्याने बोलते, काय बोललात लावण्या मॅडम, कुणाशी या भाषेत बोलायचं नाही, तुमच्याशी. मुळात तुमच्याशी कोणत्या भाषेत बोलायचं ना ते एकदा सांगूनच ठेवा, कारण तुम्हाला तर कोणतीच भाषा समजत नाही. काय आहे ना लावण्या मॅडम, एक नंबरच्या खोटारड्या आहात तुम्ही. तेव्हा लगेच लावण्या बोलते, गप्प बसा, माझ्याशी या भाषेत बोलायचं नाही. त्यावेळेला अर्णव कसलाही विचार न करता लावण्याच्या सणसणीत कानाखाली मारतो आणि लावण्याला बोलतो, लाज नाही वाटत? अगं ईश्वरीला काही झालं असतं तर? तुला कळतंय का तू केवढी मोठी चूक करत होतीस? तेव्हा लगेच आकाश बोलतो, दादा दादा शांत हो, अरे काय झालंय? तेव्हा लगेच अर्णव घडलेला सगळा प्रकार सांगतो. त्यावेळेला लावण्या म्हणते, ए आर, तू माझ्यावरती असे खोटे नाटे आरोप करू शकत नाहीस. ए आर, तू काय बोलतोयस कळतंय का तुला? जरा विचार कर, मुळात तू असं कसं काय बोलू शकतोस? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मी तर काहीच बोललो नाही, खरं तर या गुंडांनीच मला सर्व काही सांगितलं. या गुंडातर्फे तू ईश्वरीला किडनॅप केलंस आणि ती ऑर्डर आपल्या ऑफिसपर्यंत पोहोचू नये यासाठी प्रयत्न केलेस. पण काय आहे ना, त्यांची मेहनत होती, त्यांचे कष्ट होते आणि ते कष्ट कधीच वाया जाणार नाहीत. तू कितीही प्रयत्न केलेस, तू लाख प्रयत्न केलेस तरीसुद्धा तुझ्या नाकावर टिचून मिस इंदोर हिने ही ऑर्डर पूर्ण केलीच. लावण्या, एखाद्या गोष्टीचा एवढा सुद्धा फायदा घेऊ नये आणि दुसऱ्याला तर कमकुवत लेखूच नये, कारण तुझी ही सवयच झाली लावण्या, दुसऱ्याला कमकुवत लेखणं. काय आहे ना, तुला असंच वाटतं की तू एकटीच हुशार, पण नाही, तुझ्या आजूबाजूला असणारी माणसंसुद्धा हुशारच आहेत लावण्या. पण तुला मात्र असे जीवघेणे हल्ले करायचे असतात, कारस्थानं करायची असतात, जेणेकरून मिस इंदोरला त्रास होईल, मिस इंदोरचा जीव धोक्यात येईल, पण तुला मात्र ते कळतच नाही. पण लावण्या, या वेळेला मी तुला माफ करणार नाही. तुला कळतंय का, तुझ्या अशा गोष्टीमुळे माझ्या कंपनीचं नाव आज बदनाम झालं असतं, आज एवढी मोठी ऑर्डर पूर्ण झाली नसती. जरा तरी विचार करायचा होतात ना, पण नाही, तुम्ही जे काही वागलात ते चुकीचं वागलात आणि यासाठी मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि मला तर तुमच्याशी या विषयावर बोलायचंच नाही. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. तेवढ्यात मात्र तिथे इन्स्पेक्टर साहेब आलेले असतात आणि इन्स्पेक्टर साहेबांच्या ताब्यात त्या गुंडाला अर्णव देतो. तेव्हा मात्र अर्णव मोठ्याने बोलतो, इन्स्पेक्टर साहेब थांबा, याच्या मागे जो मेन सूत्रधार आहे त्याला तर घेऊन जा. तेव्हा ईश्वरी बोलते, अर्णव सर जाऊ देत, उगाच तुम्ही विषय वाढवू नका, अर्णव सर शांत व्हा. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, का? हे बघ मिस इंदोर, तिने जर का गुन्हा केलाय तर तिला या गोष्टीची शिक्षा मिळालीच पाहिजे आणि त्या गोष्टीसाठी मी तिला कधीच माफ करणार नाही. तुम्हाला कळतंय का? जरा तरी विचार करा ना. मला तर आता या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो आणि तो मोठ्याने बोलतो, मिस इंदोर तू या गोष्टीमध्ये पडू नकोस, कारण तुला काही गोष्टी कळत नाहीत. एखाद्या जर का आपल्या मनाविरुद्ध वागत असेल, आपल्या मनाचा प्रत्येक वेळेला फायदा घेत असेल तर आपण शांत बसलेलंच बरं. आता तर मला या विषयावर बोलायचंच नाही आहे आणि पुरे झालं, आता हा विषयच समाप्त करा प्लीज, आणि हा विषय इथल्या इथे थांबवलात तर बरं होईल. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. अर्णव मोठ्याने बोलतो, आता हा विषय प्लीज थांबवा, हा विषय ताणवू नका, नाहीतर खूपच मोठा घोटाळा होईल. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो आणि त्याला खूपच राग आलेला असतो. अर्णव मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता तर मला ह्या विषयावर काही एक बोलायचं नाही. जे काही आहे ते तुमच्या सर्वांच्या समोर आहे आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. आणि तो लावण्याच्या नाकावर टिचून बेस्ट विनरची ट्रॉफी मिस इंदोर म्हणजेच ईश्वरीच्या हातात देतो. ती ट्रॉफी बघितल्यानंतर ईश्वरी तर खूप खुश होते, पण लावण्या मात्र चांगलीच गप्प बसते. तिच्या तोंडातून एकही शब्द फुटत नाही. ती अगदीच गप्प बसलेली असते. तिला काय करावं तेच कळत नसतं. ती पूर्णपणे हादरलेली असते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, काय ना लावण्या, तू कितीही प्रयत्न कर तरीसुद्धा मिस इंदोरच जिंकणार. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लावण्याला पोलिसांच्या ताब्यात देऊन अर्णवने योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.